शेतकरी बांधवांनो, मी सूरज उगले. आजचा आपला विषय आहे की संकरित बाजरी लागवड कुठली व्हरायटीची केली गेली पाहिजे, बरोबर? तर ही पॅसिफिकाची 2122 म्हणून जी व्हरायटी आहे, याची आपण गेल्या मागच्या 2 वर्षापासून लागवड करतोय. महत्वाचं स्पेसिफिकेशन असं आहे की काट्या कणसाला काटे असतात. दुसरा मुद्दा, काढणीपर्यंत ताट हिरवा असतं. तिसरा मुद्दा, 1 फुटाचं कणीस असतं. चौथा मुद्दा, उत्पादनात साधारणपणे एका बिघ्यामध्ये 15 क्विंटलचं ॲव्हरेज आपण या संकरित वाहनाचं काढलेलं आहे. आर्गट या रोगाला ही कमी बळी पडते किंवा मोस्ट ऑफ the जी डावणीचा प्रॉब्लेम असतो, डावणी मिल्ड्यूचा, तो बऱ्यापैकी येतच नाही. इच्छित मॅच्युरेशन किंवा काढणीचा कालावधी साधारणपणे 65 ते 70 दिवस इतका आहे. हे असे <clears throat> चार पाचच सॉर्टेड की पॉईंट आहे या व्हरायटीचे. व्हरायटी खूप चांगली जेन्युइन आहे. सिन्नर शेखर गोळे सरांनी केली होती. साधारणपणे बिघ्यात 15 पोतेचं ॲव्हरेज आपण त्या साधारणपणे मागच्या वर्षीच काढलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल उपलब्ध पण आहे, तर करा. सेगमेंटेशन चांगलं आहे. उत्पादनात 100 हमखास गॅरंटी देणार वाहन आहे पॅसिफिकाचं 2122. महाराष्ट्रभर आपलं बियाणे पोहोचण्याची पार्सल सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्हाला कोणाला बियाणं मागवायचं असेल तर तुम्ही कुरिअरद्वारे बियाणं मागवू शकता. आमच्या संस्थेचा नंबर आहे कॉलिंगसाठी 8668284181 आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे आमचा 7588040490. धन्यवाद.